रस्तो हो आम्ही डेली येऊपी जाऊपी हे पण दुकानं जाऊ काय ना पडो हा हा हे क हे किती आ हे रस्ते हां हे किती पण रस्ते योग् त्या पुलावर ना सगळ्या वाटो दौरल्यात तुम्ही आणि आमकाच की त्यांना फुलार वाट दवरून तमाशाच्या आणि ते खाचीक दवरल्या तसून पाडांग जातात ती सगळी घळून झाली ते पुढे किती करपाचे आम्ही आमदारांना लक्ष तांबोसे गवंडीवाळावरील हा रस्ता पहिलीचा मेन हायवे पण अजूनही तो आता हाय हायवेला एन एच सिक्स्टी सिक्सला जोडलेला नाही आहे कच्चा रोड तसाच ठेवलेला आहे त्यामुळे येथील रहिवासानं रोज त्रास सहन करावा लागतो तरी ही गणपती विसर्जनाची वाट अख्ख्या गावचे गणपती या वाटेने जातात ही वाट अजूनही दुरुस्त केलेली नाही आहे बघा अख्ख्या गावातील गणपती ह्या वाटेने येतात असे पण अजूनही काही अजून एक एक पर्सेंटचं पण काम काय केलेलं नाही कॉन्ट्रॅक्टरने तसंच सोडून गेलेलं आहे हे खड्डे आतमध्ये पाणी भरलेलं आहे हा पहिलीचा जुना ब्रिज आहे पण अजून काही रिपेअर केलं नाही आणि मेन हायवेला टच केलं नाही आम्हाला बससाठी उगवे येथे जावं लागतं सर्व वृद्धांना खूपच त्रास होतो चालून चालायला इकडे आणि बससाठी जायला धन्यवाद